नमस्कार मित्रांनो, three R family twenty six या यूट्यूब चॅनलला तुमचा सहर्ष स्वागत आहे. बघू शकतास की मी बनवतोय ती गुलाबाची वेणी. अशी गुलाबाची वेणी कोणी अजूनपर्यंत बनवल्या नसत. जो तो मोगऱ्याची बनवता किंवा अजून शेवतीच्या फुलाची अशी बनवता, पण ही गुलाबाची वेणी फर्स्ट टाईम असतली. नक्कीच सांगा तुम्ही पण अशी वेणी कधी बनवला काय ते कमेंट करून. आणि गुलाबाची वेणी आता कंप्लीट होऊन बायकोक माळूक दिलं आहे. बघू शकता बायकोन माळल्या ना गुलाबाची वेणी. बायको खूप खुश आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. आणि तुम्ही पण कमेंटमध्ये सांगा कशी वाटली गुलाबाची वेणी. धन्यवाद.